देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच मास्टरमाइंड, सीआयडीनं दाखल केलेल्या दोषारोप पत्रात उल्लेख. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या तिन्ही प्रकरण एकत्रित. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी शेतकरी एकवटले. सतेज पाटलांच्या नेतृत्वाखाली बारा तारखेला मुंबईत धडक मोर्चा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या आमदारकीचा आज फैसला, कोर्टाच्या सुनावणीकडे लक्ष. नागपुरात प्रशांत कोरटकर विरोधात मोर्चा, त्याचबरोबर मराठा समाजाची बाईक रॅली. पोलिसांकडून कोरटकराचा कसून शोध. अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली कालवा सल्लागार समितीची बैठक. बैठकीत निरा कालवा पाणी प्रश्न पेटणार. सांगोला माळशिरसला पाणी देण्यावरून वादाची चिन्ह. शनिदेवाच्या शिळेवर आजपासून ब्रँडेड तेलाचाच अभिषेक. शिळेची झीज होऊ नये म्हणून निर्णय. भाविकांनी आणलेल्या तेलाची मंदिर ट्रस्टकडून तपासणी.